शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. आज लवकरच सोलापूर बाजार समितीमधील निलाव अ, संपल्यामुळं आज खरं तर मला यायला उशीर झाला, त्यामुळं आज अ, निलाव दाखवू शकलो नाही. मात्र आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, एक नंबर दर हा सोळा, सतरा, अठरा असाच होता, तर काही वक्कल हे अ, एकोणीसशे ते दोन हजार रुपयेपर्यंत विकले गेलेले आहेत, तेही मोजके. अ, तर दोन नंबर माल हा अ, तेरा, चौदा, पंधरा असा विकला असून गोलटा गोलटी ही शंभर रुपयापासून ते अ, बारा बाराशे रुपयेपर्यंत विकलेली आहे. एकूणच अ, गेल्या काही दिवसापासून बाजार याच गतीनं अ, स्थिरावला आहे. अ, निर्यात चालू होईल असं म्हटलं जातं आहे, मात्र अजूनही अ, निर्यात चालू झाली नसावी, त्यामुळंच अजून मार्केट अ, जैसे थे सोलापूरमध्ये तर दिसत आहेत. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. नमस्कार.